सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण पालखी मैदान या ठिकाणी आहोत. डॉक्टर ममताताई विजयबापू शिवतारे फाउंडेशन प्रस्तुत खास नवरात्र निमित्त पुरंदरमधील सर्वात भव्य दिव्य असा दांडिया महोत्सव सासवडमध्ये होत असताना आपल्याबरोबर या कार्यक्रमाचे आयोजनकर्ते आहेत. यामध्ये डॉक्टर अस्मिता रणपिसे असतील, सौ विद्या श्रीकांत टिळेकर माजी नगरसेविका सासवड नगरपालिका, तसेच शिवसेनेचे युवा पदाधिकारी आपल्याबरोबर आहेत. या कार्यक्रमाचं जे आहे ते 2 दिवस कार्यक्रम चालणार आहे. कार्यक्रम कसा होणार आहे, कार्यक्रमामध्ये बक्षीस कशा पद्धतीने बक्षीस वितरण सोहळा होणार आहे, उपस्थिती कोण कोण होणार आहे, याबद्दल माजी नगरसेविका विद्या टिळेकर बोलतील. बोला, कसं काय कार्यक्रम होणार आहे आणि कार्यक्रमाचं प्रयोजन सांगा.
आज 25 तारखेला अरण्य चित्रपट आणि कुर्ला वेंगुर्ला ह्या चित्रपटाचे अभिनेते आणि डिरेक्टर हे उपस्थित राहणार आहेत. डॉक्टर ममताताई शिवतारे लांडे ह्याही येणार आहेत आणि सासवडमधले सर्व नवरात्री उत्सव करणारे आणि दांड्या सेलिब्रेट करणारे महिला आणि ग्रुप असे उपस्थित राहणार आहेत.
काय काय म्हणजे तिघांची बाईट.
जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अस्मिता रणपिसे, नगरसेविका, सासवड नगरपालिका. आज ह्या अखिल सासवड रासदांडिया महोत्सवामध्ये उपस्थित सर्व भगिनींमध्ये 4 लकी ड्रॉचे कुपन काढले जाणार आहेत. त्यामध्ये 31 इंची LED TV आम्ही त्या भाग्यवान महिलेस देणार आहोत. तसेच या best dandiya couple, best drapery आणि बेस्ट ग्रुप परफॉर्मन्स असे प्रत्येकी 3-3 बक्षिसं आम्ही देणार आहोत. तसेच सर्व भाग्यवान महिलास व येणाऱ्या सगळ्या युवतींसाठी आम्ही अरण्य पिक्चर, सॉरी, अरण्य सिनेमा तसेच कुर्ला वेंगुर्ला या चित्रपटाचे तिकीटं मोफत देणार आहोत. हा पिक्चर सोमवारी सीझन्स मॉलला दाखवण्यात येणार आहे. त्याचे तिकीटं सगळ्यांना मोफत मिळणार आहेत.
आजचा जो दांडिया महोत्सव, आज आणि उद्या होणारा दांडिया महोत्सव आहे, या कार्यक्रमामध्ये शिवसेनेचे पदाधिकारी अंकुरदादा आपल्याबरोबर आहेत. या कार्यक्रमामध्ये प्रशासन, पोलीस प्रशासन असेल किंवा महिलांची सुरक्षितता यावर काही गोष्टी त्यांनी इथं केलेल्या आहेत, त्याबद्दल बोला दादा.
सर्वांना नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर ममताताई विजयबापू शिवतारे फाउंडेशन प्रस्तुत अखिल सासवड रास दांडिया महोत्सव 2025 आपण 25 आणि 26 सप्टेंबर रोजी इथे साजरा पालखी मैदान सासवड येथे साजरा करत आहे. त्यामध्ये महिला आणि मुलींना फ्री एंट्री आहे, त्याचबरोबर कपल्सला एंट्री आपण ठेवलेली आहे, ग्रुप आणि ग्रुपला एंट्री आपण ठेवलेली आहे. मैदानाला चारी बाजूनी संपूर्ण पॅक कंपाऊंड वॉल केलं म्हणजे कनात केलेले आहे. त्यामुळे इथे आतमध्ये कुठून सुरक्षिततेसाठी संपूर्ण योजना करून ठेवलेल्या आहेत. सिक्युरिटी गार्ड्स आहेत, जवळपास 25 ते 30 सिक्युरिटी गार्ड्स आहेत. पोलीस प्रशासनातून पोलीस आणि होमगार्ड्स देखील आपल्याला इथे उपलब्ध असणार आहेत. त्यामुळे संपूर्ण सुरक्षित परिसर असणार आहे. कसलाही गोंधळ किंवा काही इथं होऊन देणार नाहीच आहे. त्यामुळे सर्व तालुक्यातील आपल्या तालुक्यातील सर्व महिला बंधू भगिनींना विनंती, भगिनींना विशेष करून विनंती आहे की आवर्जून या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्या इथे उपस्थित आहेत 4 ते 6 सेलिब्रिटीज देखील उपस्थित राहणार आहेत. त्यातलं कुर्ला आणि वेंगुर्ला आणि आत्ताच एक अरण्य मूवी पण मराठी मूवी रिलीज होती आहे, त्यातील वीणा जगताप, हार्दिक जोशी हे सिने अभिनेते आणि सायंकेत कामत आणि स्वानंदी टिकेकर हे देखील उपस्थित राहणार आहेत. त्याच चित्रपटांचे दिग्दर्शक व संपूर्ण टीम देखील उपस्थित राहणार आहे. 25 आणि 26 तारखेला आवर्जून सगळ्यांनी उपस्थित राहायचे ही सर्वांना डॉक्टर ममताताई विजयबापू शिवतारे फाउंडेशन, त्याचबरोबर नामदार विजयबापू शिवतारे मित्रमंडळ, सासवड शहर शिवसेना यांच्या वतीने सर्वांना आवाहन करतोय की सर्वांनी आवर्जून कार्यक्रमाला उपस्थित राहावे.